गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
जादूटोण्याच्या आमिषाने दोन लाख सत्तर हजार रुपयांची फसवणूक, भोंदूबाबा अटकेत, काशीगाव पोलिसांची कारवाई. नमस्कार, मी धनंजय पवार, Guneshudh news network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पतीवर भुताचा झपाटा असून तो आठ दिवसात मरेल, पूजा केल्यास वाचेल, अशा भीतीचा आधार घेत गुप्तधन व दारूचे व्यसन हटवण्याच्या आमिषाने एका महिलेची तब्बल दोन लाख सत्तर हजार रुपये आणि चौऱ्याऐंशी ग्राम सोनं घेऊन फसवणूक करणाऱ्या एका भोंदू बाबाला काशीगाव पोलिसांनी अटक केली आहे. तक्रारदार रुपाली संजय निराटकर (वय वर्ष पस्तीस) या मीरा रोड पूर्वेतील जनता नगर झोपडपट्टीत राहतात. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये त्यांच्याच परिसरात अयोध्याप्रसाद गिरी नावाचा बाबा भाड्याने राहण्यास आला. त्याने स्वतःला तांत्रिक विद्येत पारंगत असल्याचे सांगत महिलेला विश्वासात घेतले. तिच्या पतीला भूताचा झपाटा असून तो लवकरच मरणार असल्याची भीती दाखवत त्यावर पूजा तंत्रविधी करून जीव वाचवतो असे आमिष दाखवले. पूजेसाठी पाच लाखांची मागणी करत त्याने तिला दोन लाख सत्तर हजार रुपये रोख आणि घरातील महिलांचे चौऱ्याऐंशी ग्राम सोनं काळ्या कपड्यात गुंडाळून आणायला लावले. त्यानंतर डब्बा पंचेचाळीस दिवस उघडू नये, नाहीतर सर्व काही नष्ट होईल असा इशारा देत तो पसार झाला. मात्र संशय आल्यावर तिने डब्बा उघडला असता तो रिकामा निघाला. तक्रारीनंतर काशीगाव पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत आरोपीला तुर्भे, नवी मुंबई इथून ताब्यात घेतले. त्याचे खरे नाव सुनील कुमार पातीदास उर्फ अयोध्या प्रसाद, वय वर्ष अठ्ठेचाळीस, मूळ राहणार झाशी, उत्तर प्रदेश असे असून तो मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पालघर परिसरात अनेकांना अशाच प्रकारे फसवत असल्याचे उघड झाले आहे. पोलिसांनी त्याच्याकडून चौऱ्याण्णव हजार रुपये रोख, बारा ग्राम सोनं व जादूटोणा संबंधित साहित्य हस्तगत केले आहे. त्याच्यावर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे अठरा आणि चार, तीनशे सोळा आणि दोन, महाराष्ट्र जादूटोणा प्रतिबंधक कायदा दोनशे तेरा कलम तीन आणि दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत काशीगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक स महेश तोगरवाड, पोलीस निरीक्षक Sanjay Pujari, P S I Abhijit Lande, Rana Pardeshi व गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अंमलदाराचा मोलाचा वाटा आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय पुजारी करत आहेत. अशाच आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी परत एकदा भेटूया आपल्या आवडत्या गुन्हेशोध चॅनलवरती. नमस्कार.